काही लोक जगात चांगली कामं करून नाव कमवतात तर काही जण वाईट काम करून. आजची गोष्ट अशाच एका माणसाची आहे ज्याचे कांड इतके होते की त्याने इतिहासाच्या वाईट पानांमध्ये आपलं नाव कोरून ठेवलं. पण हैराण करणारी गोष्ट तर ही आहे की या माणसाचं मुंडकं तब्बल 180 वर्ष एका काचेच्या पेटीत ठेवलेलं आहे. पण यामागचं कारण काय? कोण आहे तो माणूस आणि काय आहे त्याची ही खतरनाक गोष्ट? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. याचं नाव आहे Diogo Alves. साधारण 1810च्या दरम्यान याचा जन्म स्पेनमध्ये झाल्याचं सांगितलं जातं. पुढे 19व्या वर्षी त्याच्या आई वडिलांनी त्याला नोकरीसाठी लिस्बनला पाठवलं. तिकडे तो झाडू मारणं, वेटर काम, हॉटेलमध्ये पडेल ते काम करणं अशी छोटी मोठी कामं करतच होता. पण यात त्याचं मन काही लागत नव्हतं. याच काळात त्याला हळूहळू दारू, जुगार या सगळ्याची सवय लागली. यातच त्याची ओळख काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांशी झाली. या लोकांच्या संगतीत राहून डिओगो व्यसनाच्या पुढे जाऊन चोरीमारी आणि तशीच काहीशी कामं करू लागला. आता यात त्याला मजा येऊ लागली, कारण इथे कष्ट कमी आणि नफा जास्त होता. हेच काळे धंदे वाढवण्यासाठी डिओगोने लिस्बन मधल्या एका ब्रिजची मदत घेतली आणि हा ब्रिजच त्याचं शिकारीचं ठिकाण झालं. हा ब्रिज साधारण 65 मीटर उंच होता आणि त्याखाली होता पाण्याचा ओढा. लिस्बनच्या आजूबाजूच्या गावातली लोक लिस्बन शहरात येण्या जाण्यासाठी हाच ब्रिज वापरायचे. इथले शेतकरी, छोटे मोठे व्यापारी, कामगार हे सुद्धा याच ब्रिजचा वापर करून लिस्बनमध्ये आपला कच्चा माल आणि भाजीपाला विकण्यासाठी न्यायचे. डिओगोने याच गोष्टीचा फायदा उचलला. तो नेहमी याचीच वाट बघायचा की कोण कधी या ब्रिजवरून जातंय आणि माणूस एकटा असला की त्याला घेराव घालून त्याच्याकडचे सगळे पैसे हिसकवायचा. या सगळ्यात कधी हातापाई झालीच तर तो त्या लोकांना धारदार हत्याराने मारून टाकायचा आणि थेट त्या पाण्यात ढकलून द्यायचा, जेणेकरून त्याचं नाव यात कुठेच बाहेर येऊ नये. हळूहळू या शहरात मृतदेहांबद्दल चर्चा होऊ लागली. लोकांना सुरुवातीला वाटलं कदाचित लोक स्वतःच आत्महत्या करत असतील, कारण त्या काळात पुरावे कमी होते आणि अशा उंचीवर घडलेला गुन्हा सिद्ध करणं सुद्धा अवघडच होतं. पण तरीही पोलिसांनी त्या ओढ्याच्या पाण्यात शोध घेतला. लोकांनी रात्री एकटं फिरणं टाळलं. मग लोक ग्रुपने फिरायला लागली. काहींनी तर ब्रिजवरून जायचं नाही असा नियमच केला. पण तरीही मनात भीती वाढत गेली आणि गावात, शहरात, आजूबाजूच्या परिसरात अफवा सुद्धा वाढतच होत्या. हळूहळू पोलिसांना या आत्महत्या नसून कोणीतरी या लोकांना मारल्याचं लक्षात आलं. लगेचच पोलिसांनी तो ब्रिज बंद करून टाकला आणि त्या मारेकऱ्याला पकडण्यासाठी आणखी हालचाल सुरू केली. इकडे डिओगोला ही गोष्ट समजताच तो 2-1 वर्ष अंडरग्राऊंड झाला. पण त्यानंतर त्याने परत त्याच्या कारवाया करायला सुरुवात केली. यावेळी मात्र गरीब लोकांना न लुटता त्याचं लक्ष श्रीमंत घरांवर होतं. कुठे कोण बाहेर असतं, चाव्या कोणाकडे असतात, कोणाच्या घरी रोकड जास्त असते, याची सगळी माहिती गोळा करून तो टोळीने रात्री त्या घरात घुसायचा. साक्षीदार राहायला नको म्हणून इथेही अनेकांना त्यानं मारून टाकलं.
असंच 1839 मध्ये Rua das Flores भागात एका डॉक्टरच्या घरात चोरीच्या उद्देशाने घुसखोरी झाली. यात 4 लोक मारली गेली आणि नंतर पुरावा लपवण्यासाठी एका नोकरालाही ठार मारण्यात आलं. आणि पोलिसांना यावेळी पहिल्यांदा या गुन्हेगाराची गुन्ह्याची पद्धत लक्षात आली. पोलिसांनी त्यांचं जाळं आणखी घट्ट केलं. संशयित ठिकाणं, टोळीतील हालचाली आणि माहिती देणारे लोक सगळे डॉट्स जुळत गेले आणि अखेर 29 ऑक्टोबर 1839 रोजी डिओगो पकडला गेला. चौकशीमध्ये तो स्वतःला साधा माणूस म्हणून दाखवत होता. मी गरीब आहे, मला फसवलं गेलंय असं म्हणत होता. पण कोर्टात पुरावे जुळत गेले आणि त्याला 5 हत्यांमध्ये दोषी ठरवत मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. पुढे 19 फेब्रुवारी 1841 रोजी लिस्बनमध्ये त्याला फाशी देण्यात आली. त्या दिवशी लोकांनी सुटकेचा श्वास घेतला. पण गोष्ट इथेच संपत नाही. त्या काळात phrenology नावाचे कन्सेप्ट फेमस होते, ज्यात कवटीच्या आकारावरून माणसाचा स्वभाव आणि गुन्हेगारी प्रवृत्ती कळते असं काही मेडिकल एक्सपर्ट्स मानायचे. म्हणूनच डिओगोच्या मृत्यूनंतर त्याचं मुंडकं अभ्यासासाठी जतन केल्याची गोष्ट पुढे आली. आज लिस्बन युनिव्हर्सिटीच्या मेडिकल डिपार्टमेंटमध्ये एका काचेच्या भांड्यात जतन केलेलं एक मानवी मुंडकं हे डिओगोचं डोकं म्हणून ओळखलं जातं. आजच्या अभ्यासकांच्या मते डिओगोला aqueduct murderer हे नाव नंतरच्या काळात जोडलं गेलं. मात्र त्यांच्याच अभ्यासानुसार डिओगोवर असलेले अनेक मृत्यूंचे आरोप आणि जतन केलेल्या त्या डोक्याची ओळख या दोन्ही गोष्टींवर शंका मांडली जाते. आणि म्हणूनच Diogo Alvesची गोष्ट फक्त एका गुन्हेगाराची नाही, ती भीती, अफवा आणि एखादा माणूस कसा नाव कमवतो याची गोष्ट आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ते जतन करून ठेवलेलं डोकं नक्की कोणाचं असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.